MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आपल्या चार पिढ्या या महाराष्ट्राच्या मातीत गेल्या. चार पिढ्या जोपर्यंत या महाराष्ट्राच्या मातीत जात होत्या तोपर्यंत इथला असलेला काँग्रेस पक्ष, इथला असलेला भाजप पक्ष, इथं असलेला शिवसेना पक्ष, इथं असलेला राष्ट्रवादी पक्ष, सगळ्याच सत्ताधारी पक्षांनी धनगराची माती करण्याचं ठरवलेलं आहे. तुमचा कोणताच पक्ष तुमच्या पाठीमागं नाही हे पहिल्यांदा धनगरांनी लक्षात घ्यावं. या ठिकाणी आज आम्ही सगळ्या धनगर समाज बांधव या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तुमचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आपले जे बांधव पंढरपूर बसलेत त्याला पाठिंबा देण्यासाठी आपण जमलो बांधवांनो. आज पंधरा दिवस झालं ते उपोषण करतायत, त्याला पाठिंबा देण्यासाठी धनगर सभा बांध जमला बांधवांनो. आता एका सांगितलं की धनगर एवढेच का, एक धनगर लाख धनगर बांधवांनो. आपण वाघाची अवलाद आहे, आपण मल्हार होळकरची आपली अवलाद आहे, कुणाला भ्यायची आपल्या गरज नाही, कुणाला भ्यायची गरज नाही. कारण बाबासाहेबांना दिलेला अधिकार आहे, बाबासाहेबांना छत्तीसाव्या क्रमांकाला धनगर म्हणून दिलेला अधिकार आपल्याला आहे. तो फक्त अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला अंमलबजावणी होत नाही. कारण आज मी आज धनगर आहे, मी कुठल्या भाजप कुठल्या भाजपचा कार्यकर्ता नाही, आज मी धनगरा धनगर आहे. ज्या टायमाला पक्ष येईल पक्ष येईल, परंतु ज्या टायमाला माझा धनगर बांधव येईल, धनगर धनगर आहे, अगोदर धनगर आहे मग पक्ष माझा. मला विनंती करतो बांधवांनो की आपला विनंती करायचं आहे, आपण एकसंघ राहूया, कुठला पक्ष बदली कुठला नाही. मला जर विरोध करायचा असेल तर आरक्षण आपण नाही मिळालं तर दाखवून ताकद आपल्यात आहे, आपण दाखवून देऊया सत्ताधाऱ्याला ते आपण धनगर का असतो दाखवून द्यायला पाहिजे. बांधवांनो, तुळजापूरला आईला स्मारक होतोय, परंतु बांधवांनो आडकाठी निर्माण केली जाते. मी सांगितलं दादा आमदार दादांना की जर आमचा जर स्मारक नाही झालं तर धनगर समाज तुमच्या पाठीमागे राहणार नाही. आमचं इथं स्मारक तुम्हाला देऊ शकत नाही तुळजापूरला, तुळजा तुळजापूर नाही अहिल्यादेवीला, त्या टायमाला देत असाल तर तुमच्या विरोधात हा गणेश सोनटक्के राहील, तुमच्या विरोधात मतदान करायला लावेल. मला कुठे निवडणूक लढवायची नाही, मला जिल्हा परिषद लढवा कुठे लढवायचे नाही, मला आमदार लढवायचं नाही, पण तिथं समाज असेल त्या समाजाची पाठीमागे देण्यास मी येतोय बांधवांनो.
मला कुणी गरज नाही, पण समाजाच्या व्यथा आहेत. हा समाज भोळा बाबा समाज माझा आहे. त्या समाजाला कुठेतरी कुठेतरी माझी लेकरं आहेत, त्यांना कुठे नोकरी लागली पाहिजे. तर आरक्षणाच्या माध्यमात मिळालं तर माझी मुलं तहसीलदार होतील, कलेक्टर होतील, पी एस I होतील, चांगले हुद्द्यावर जातील, ही आमची भावना आहे बांधवांनो. परंतु आमचा अन्याय होत गेलाय. पंच्याहत्तर वर्ष आमचा अन्याय होतोय की धनगराला गाजर दाखवलं जातोय आणि दिलं जातोय, म्हणून बांधवांना आज दिलं नाही. परंतु आता आता वेळ वेगळी आहे. आता आता हातोडा आहे, लोहा गरम आहे, हाता हातात मारला पाहिजे. यास विनंती करतो, आपण पंढरपूरला जायचं आहे की तू पंढरपूरला जाऊन त्यांना पाठिंबा द्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपले बांधव बसले. बांधवांनो, ही वेळ वेगळी आहे, कारण आरक्षणाच्या
पासून वंचित राहिला गेला. खरं तर या राज्यामध्ये दोन नंबरची लोकसंख्या असणारा हा समाज बांधव आहे. मला समाज बांधवांना विनंती करायची आहे, समस्त धनगर बांधवांना, बांधवांनो, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराचा वापर गेल्या सत्तर वर्षामध्ये इथल्या सत्ताधारी असतील किंवा विरोधकांनी असेल, तुमच्या आणि आमच्या डोळ्यामध्ये धूळ टाकून फक्त सत्तेचा यांनी दुरुपयोग केलेला आहे. आज आपण शांततेच्या माध्यमातून रस्त्यावरती उतरून हा धनगर बांधव आपल्या न्याय हक्काची लढाई लढतोय. किती दिवस आपण रस्त्यावरती उतरायचं, किती दिवस आपल्या भावना यांच्यापर्यंत मांडायच्या, हे झोपेचं सोंग घेणारं सरकार आहे. त्यामुळे एखाद्याला झोप लागली तर उठवू शकतो, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला आपण उठवू शकत नाहीये.
झालाय. महाराष्ट्रात जिथे जिथे धनगर समाजावर अन्याय, अत्याचार, आरक्षणापाहिजे आरक्षणाविरोधात जे कोणी उभं राहील.
त्या हातात द्यावा. त्याशिवाय या महाराष्ट्रातला धनगर समाज शांत बसणार नाही. आणि.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.